आज मी बनव बनवणार आहे साबुदाणा भगर चकली उपवासासाठी. तर बघा, हे प्रमाण मी कसं घेतलं आहे. इथं दोन किलो बटाटे घेतलेत, बटाटे शिजवून घेतलेत. इथं एक किलो भगर घेतली आहे आणि पावशेर शाबू घेतला आहे, शाबू भिजवून घेतला आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. आज पाण्याला उकळी आणून घेऊया. इथं सहा लिटर पाणी मी घेतलं आहे. पाणी कमी जास्त लागू शकतं. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण बटाटे चाळणीमधून काढून घेऊया. पाण्याला उकळी आली. आता आपण याच्यामध्ये शाबू घालून घेऊया. आता आपण भगर धुवून घेऊया. धुवून झाले, दोन पाण्याने धुतले. आता आपण भगर घालून घेऊया. भगर हलवून घेऊया. मीठ घालूया चवीप्रमाणे. हे हलवून घेऊया आणि हे शिजवून घेऊया. बघूया आपली भगर शिजली का. तर बघा शिजले. थोडंसं आपण असं गरगटून घेऊया, म्हणजे एकजीव होईल. गॅस बंद करते. बटाटा घालून घेऊया. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊया. आणि हे मिक्स करून घेऊया.
तर बघा इथं मी एक सोऱ्या घेतलाय, म्हणजे याला कुणी सोऱ्या म्हणतं कुणी शेवगा. तर आता हे मिश्रण आपण सोऱ्यामध्ये घालून घेऊया. याच्या एक मेन कापड हात अंतरलंय खाली. तर आता आपण याची चकली बनवून घेऊया. राहिलेल्या पण चकल्या आता आपण बनवून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपल्या चकल्या पण घालून झाल्यात आणि वाळल्यात पण. एक आणखीन बारा तास वाळवून घेऊया. साबुदाणा भगर भगरीची चकली आपली तयार झाली. ही दोन दिवस वाळवून घेतली आहे उन्हात.